भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असावा अशी कार्यकर्त्यांची सर्वदूर भावना होती आणि त्याप्रमाणे या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. आणि मी कालही आपल्याला सांगितलं होतं की अशा पद्धतीची भावना व्यक्त करणं काही गैर नाही, परंतु कालच देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, भाजपाचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामधून महायुतीचे पंचेचाळीस प्लस उमेदवार निवडून आणण्याचे जे काही पक्षांनी सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या कल्याण लोकसभेतून देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी कालच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीची घोषणा केलेली आहे. आम्ही त्या घोषणेचं स्वागत करतो, कारण राष्ट्रप्रथम नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या उक्तीप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते काम करतात आणि त्या उक्तीप्रमाणे काम करत असताना त्याला गणपतशेठ गायकवाड हे सुद्धा अपवाद नाहीत. गणपतशेठ गायकवाड हे स्वतः किती अडचणीत असले तरी त्यांनी देवेंद्रजींनी जी काही भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेनुसार त्यांच्यावरती प्रेम करणारे भारतीय जनता पक्षाचे शेकडो कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांसाठी संदेश दिलेला आहे. त्यांनी भूमिका घेतलेली आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी आणि महायुतीचे पंचेचाळीस प्लस खासदार निवडून आणण्यासाठी या भागामध्ये जे कार्यकर्ते त्यांच्यावर प्रेम करतात असे भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत ही भूमिका त्यांनी जाहीर केलेली. या संदर्भामध्ये आजच आमच्या सर्वांचे नेते माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्यासमोर परवा झालेल्या बैठकीचा जो काही वृत्तांत आहे तो वृत्तांत कल्याण पूर्वमधल्या या विधानसभा क्षेत्रातल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी सांगितलं. त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावना त्यांनी चव्हाण साहेबांना सांगितल्या, त्या त्यांनी ऐकून घेतल्या आणि त्या सर्व कार्यकर्त्यांचं सुद्धा समाधान झालेलं आहे. आणि गणपत शेठ गायकवाड, माननीय आमदार गणपत शेठ गायकवाड यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं सर्व कार्यकर्त्यांनी स्वागत केलेलं आहे आणि महायुतीचे उमेदवार म्हणून डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे गणपत शेठवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते पूर्ण ताकदीने काम करतील. ही जी भूमिका गणपत शेठ गायकवाड यांनी घेतली आहे त्या भूमिकेला स्मरून सर्व कार्यकर्ते या ठिकाणी काम करतील.